जय शिवराय मित्रांनो, मी Rohit Bare आपला आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आलो आहे माझ्या गावी आणि आज गावी वार्षिक सत्यनारायण पूजा आहे. त्यानिमित्त लहान मुलांचे कार्य, खेळ कार्यक्रम असे बरेच असे कार्यक्रम दिवसभर चालू होते. आपण आज या व्हिडिओमध्ये सगळं पाहणार आहोत. जर आपण Rohit Bare या यूट्यूब चॅनल नवीन असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया व्हिडिओला.
छान मस्त.
हे समोर पुढं बघ, ये पुढं. हा, सावकाश ये, ये.
छान मस्त. विश्वास भोसले. सगळे पंच कोणता गट आहे पंच? पंच आपलं लक्ष असू द्या, लक्ष दुसरीकडे नको. आयुष भोसले.
प्रणय भोसले.
फायनल.
ए वा, चौथी गटामध्ये विजेता आहे स्मितेश आदवडे. विश्वास भोसले यांनी बटाट्याची व्यवस्था करायची आहे. ओ पंच लाईन बघूयात, लाईन वर कुठे पडतंय बघूयात, आजूबाजूला पाय पडतोय का?
ए आ गेला.
लाईन वर गेलाय, याचा नंबर घे.
कोण कोण?
किती मारली? किती मारील? पट पटापट आहे तुझं.
उठो
पंच लवकरात लवकर चालू करूयात, पुढील खेळ चालू करायचा आहे.
काय गोटी पकडली.
पोरं गोट्या टाकतायत.
छान. अरे वा वा वा, जान्हविका वैभव भोसले. वा वा वा, आयुष भोसले आठवी ते दहावी गटामध्ये प्रथम क्रमांक आला आयुष भोसले.
हा धावला.
नाही, एका लाईन मध्येच पाहिजे सगळे, बघून लावा, एका लाईन मध्येच पाहिजेत सर्व बटाटे, एका लाईन मध्येच पाहिजेत, आडवी लाईन बघून घ्या. सतीश आदवडे लाईन मध्ये लागतात का बघा. हा,
ए बारक्या,
मागे पुढे लागतात अजून.
ए मागे पुढे आहे.
राजेश भोसले जरा लक्ष द्या थोडं.
ए कुंददा, थर्ड थर्ड पुढे घे थोडा. हा आपण घे, आपण घे. हा थोडा मागे घे. राजेश दा, हा मागे घे, हा थोडा मागे घे, मागे. अरे वाकडा आहे, मागे मागे आज. हा बस बस.
पंच लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. निलेश भोसले अजून लाईन मध्ये नाही बटाटे, बघून घ्या एकदा लाईन मारा, दोरी लावा, दोरी लावा, नाही येत अजून, आम्हाला इथून दिसतायत, दोरा लावा अजून, वाकडे लागतायत अजून बघा, खालीवर लागतायत.
मनोज भोसले लवकरात लवकर चालू करायचं आहे. पहिली ते चौथी मुलांचा गट. वा वा वा
अरे उचल पळ.
वा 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 वा. लाईनवर लक्ष ठेवूयात. कोण कसं लाईनला टच करतायत का? लवकरात लवकर प्रथम क्रमांक. वा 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 वा. पंच पंच लवकरात लवकर आपण निर्णय द्यायचा आहे.
निर्णयाचा काय सम
द्यायचा आहे. पंच पंच निर्णय देताना कन्फ्युज होत आहेत. सकाळी अकरा वाजता लहान मुलांच्या खेळांच्या स्पर्धा चालू आहे सध्या. सायंकाळी चार वाजता श्री सत्यनारायण महापूजा, त्यानंतर महाआरती होईल. रात सायंकाळी सहा ते सात महिलांसाठी हळदी कुंकवाचा समारंभ आहे. रात्री सात ते आठ हरिपाठ दिवली धरणवाडी, सर्वांनी हरिपाठाचा लाभ घ्यायचा आहे. रात्री आठ वाजता महाप्रसाद असेल. नऊ टाळ्या टाळ्या टाळ्या. वा, मुलांना प्रोत्साहन द्यायचं आहे. वा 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 वा. मुलांना प्रोत्साहन द्यायचं आहे. वा वा. सुजित भोसले एक नंबर कोणाचा आलेला आहे? एकच नंबर घ्या फक्त. समर्थ सुजित भोसले. वा वा वा, एक नंबर आलेला आहे. एक नंबर आलेला आहे. वा. बटाटे गोलामध्ये ठेवतायत का? सर्वांनी बघायचंय. पंच पंच आपलं निरीक्षण ठेवायचं आहे. कोण लाईनला टच होत नाही ना. पंच आपली कामगिरी बजवायची आहे. पंच म्हणून भोसले लवकरात लवकर चालू करायचं आहे. अजून पुढचे दोन दोन खेळ बाकी आहेत. लवकरात लवकर पंच आपण आपली कामगिरी बजवायची आहे, लक्ष ठेवायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवूयात, मुलांना प्रोत्साहन देऊयात.
पांडुरंग भांबरे.
तो बघ.
तो गेलाय. ए, ए.
हा लाईन गेला, हा लाईन गेला, हा कोण आहे?
हा ना.
तो बघ, तो बघ, गेला, लाईनीत गेला, विषय संपला त्याचा.
ए शिवतेच पण बाहेर लाईनीत गेला तो.
वा, लवकरात लवकर. स्मित विजय भोसले, प्रणय संतोष भोसले.
हे चला, आपली घ्या एकदा.
हा गट मनोज भोसले, हा गट कोणता होता?
याला एवढा
सातवी काय?
फुलागट.
मनोज भोसले, काय कन्फ्युजन आहे? पाच गट करताना सांगा आधी.
लक्ष्मी कुठं आहे?
पंच पंच कुठे आहेत?
ए अरे वाढेल हो.
सुजित भोसले एक नंबरसाठी खास धावत आहे का सुजित भोसले?
सत्यनारायण देवा जय जय दीन दयाला सत्यनारायण देवा. श्रीपती तुझ भक्ती बाबा जय जय दीन दयाला सत्यनारायण जय जय दीन दयाला.
नाम संकीर्तन वस्त्राची गोडी धर्माचे
नाम संकीर्तन वस्त्राची गोडी. धर्माचे
नमस्कार, आपलं सगळ्यांचं अ, Rohit Bare या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मला जरा आपल्या कार्यक्रमाबद्दल जरा माहिती सांगू शकाल का?
नमस्कार. नवतरुण मित्रमंडळ मुंबई, हनुमानगाव आणि ग्रामस्थ, आज आमच्या सत्यनारायणाची चव्वेचाळीसाव्या वर्षाची सार्वजनिक सत्यनारायणाची महापूजा होत आहे. हे आमचं मंडळ चव्वेचाळीस वर्षापूर्वी श्री कै कैलासवासी महादेव भोसले, कैलासवासी शांताराम टाणकर, कैलासवासी भागोजी भोसले, कैलासवासी बाळाराम भोसले यांच्या प्रयत्नांमुळे हे आम्ही सगळेजण एकत्र येऊ शकलेलो. त्यांनी सगळ्यांना एक उद्देश आम्हाला दिला होता, आपण सगळेजण एकत्र येण्यासाठी असा कोणता तरी कार्यक्रम पाहिजे की ज्याने आपण सगळे एकत्र येऊ, त्याच्यातून अनेक आपल्याला उत्स्फूर्त काही काही कार्यक्रम करता येतील, आपण आपल्या समाजासाठी काही करू शकतो का ते बघता येईल. यासाठी त्यांनी हे एक निमित्त म्हणून सार्वजनिक सत्यनारायणाची पूजा ठेवली आणि आज आम्हाला आनंद होतोय की आम्ही आमच्या पुढच्या पुढीने पण पुढे तसे साजरे केले, सार्वजनिक चालू ठेवलेली.
चालू ठेवली. मला जरा कार्यक्रमाचं शेड्यूल कसं ते जर सांगू शकाल?
आमची सकाळी नऊ वाजता देवाला आमचे जे ग्रामीण देवस्थान आहे, हा ग्रामदेवता, त्यांचे पूजन करून त्यांना श्रीफळ अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात होते.
ग्रामदैवत.
सकाळी जे लहान मुलांचे साठी स्पर्धा ठेवल्या जातात, त्याच्या अगोदर सगळ्या वाडी मुलांचा लहान मुलांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद त्यासाठी मिळाला. मुलांच्या खेळाच्या स्पर्धा झाल्या, चमचा गोटी, बटाटा शर्यत, डबा फोडणे अशा अनेक प्रकारच्या स्पर्धा झाल्या. त्यात मुलांचा त्याच्यातून आपल्याला कलागुण कसे वाढवता येतील याच्यासाठी आम्ही काही प्रयत्न केलेले. हळदी कुंकू समारंभ पार पडला आणि त्यानंतर हा हरिपाठ कार्यक्रम होता. आठ वाजता अकरा वाजता संग कोणतं गुळवणी गावचं नमन आहे.
चार वाजता सत्यनारायणच्या महापूजेला आमची सुरुवात केलेली होती. साडेपाच वाजता महा आरती झालेली होती इथे इथे त्याच्यानंतर तो हल्दी कुंकू समारंभ होता.
मार ओके
या हरिपाठाचं आयोजन केलं होतं आणि तो खूप लोकांना खूप आवडला. हां, आणि आता थोड्याच वेळात आमचा बक्षीस समारंभ पण आहे. जे काही आम्ही कार्यक्रम केले होते दिवसभर त्याचा बक्षीस समारंभ आहे.
बरोबर ओके
श आणि रात्री अकरा वाजता आत्ता मुक्काम पोस्ट गोलवली, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी यांचं हे भरुंगी न नमन आहे.
ओके,
ते हां
मध्ये आमचं मुंबई मंडळ आणि ग्रामस्थ मंडळींचा पण तेवढा सहभाग असतो.
हे सहकार्य असतं सगळ्यांचं आणि या सगळ्या पुणेकर असते त्यांचंही सहकार्य असतं आणि त्या सगळ्यांच्या मदतीनं हा आम्ही कार्यक्रम पार पाडतो.
बरोबर बरोबर ओके, thank ओके, thank you, धन्यवाद.
आभारी आहोत.
तिकडे तर लावली नाही की नाही? हा काय?
ए, माझा मोबाईल कोणाकडे दिलास?
हाय.
ते तसे पाच आहेत बरोबर.